हे बघा सफरचंदाचे शेत कसे दिसत आहे, नजारा पाहून घ्या मित्रांनो तुम्ही. हे बघा मी चाललो आता, दाखवत दाखवत तुम्हाला. हे बघून घ्या, जबरपैकी नजारा आहे. आता मी मला एका मित्राने सांगितले की भाऊ तू भाऊ माझे काही शब्द चुकतात तर तुम्ही समजून घ्यावे, कारण की माझ्या ते कीबोर्ड आणि मला काही एवढं जमत नाही, तर मी कसा पण हे करतो. मला काही एवढं इंग मराठी पण येत नाही जास्त करून, पण मी काही ना काही करतो. भाऊ आपण आहे अडाणी भाऊ, जास्त शिकलेला नाही, आपल्याला काही एवढं जमत नाही, आपलं हँडरायटिंग पण असं एवढं काही खास नाही. हे बघा हे झाड बघा झालं आहे, सोकलेलं आहे झाड, झाड सोकलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा सफरचंदांचे शेत, हे झाड बघा कसं सरळ झालेलं आहे. हे बघा हे खाडे पडलेले आहेत एकाच ठिकाणी, पाहू शकता तुम्ही खाडे. हे पहा खाडे किती पडलेले आहेत, पहा खाडे, खाडे हे पडलेले आहेत सफरचंदामध्ये. हे बघा दुरावरती झाडं बघा कशी झालेली आहेत टापैकी, पाहू शकता तुम्ही. हे पहा सफरचंदांचे झाडं. घ्या पाहू, धुऱ्या धुऱ्यानं आलो मी, पाहू शकता आपण.